चला तर साक्षीला तयार करा लागले. 26 जानेवारीचे कपडे आणले, साक्षीला तयार कराले. चहा प्यायला बसलं, या चहा प्यायला लागलो आम्ही.
वर नको काढा, वर नको.
काय काय तयार करायला साक्षीला? लिपस्टिक लावले. जर लवकर करायचं होतं आपण, है ना? बांगडे आपल्याला यूट्यूबचे पैसे भेटत नाही, कशाला तयार होणं एवढा करायचा पुन्हा?
हॅलो.
हा साक्षी?
कुठं आला सर?
आपल्या व्हिडिओला कोण लाईक बी करत नाही, कमेंट करत नाही. हा.
कुठं आलाय आज?
आज 26 जानेवारीचं सगळं तयार करायला लागले, तर मग कमेंट लाईक करून कळवा आपल्याला बी.
बाहेर बाहेर ये. आणि
किती छान.
बघा कशी भांडण करते दोघं बाप लेका.
वर खाली.
उचला.
घेतली बघा पहिला.
बघू साक्षू. आले बाबा रे, कसे नाटले. हा फाडीला रे, फाडीला कुठं गे आवने तर नायल तर की.
मी चालणार, तू कुठून आणणार रे? किती पैसे?
तूच पिला ना?
नाही, वर ठेवलं त्यांनी.
कुठे ठेवलं तू?
298 डायरेक्ट.
बघू साक्षी.
कसं यायला इथं?
वर कर तोंड साक्षी.
298 डांगी चौक डायरेक्ट आहे. ती डायरेक्ट सारखेट मध्ये.
इथं.
298 बरोबर. ती पण 298 लय.
बाहेरच्या म्हातारीच्या घराकडनं इकडे घेऊन यायचा.
हा, आता ते
उजेड आहे तिथं.
आत नाही त्या गावात शिवाजीनगरमधनं.
Thank you म्हण दीदीला.
पाक पाक घेऊन येते सगळं.
मग Thank you, thank you. हा, ते पप्पी दे. Thank you.
31 stop.
जोराशी म्हणा, जोर असं.
तुम्हाला कधी द्यायची?
म्हण. हा, जोराशी म्हण. हा.
पा दे, पा.
हा, पा दे.
मला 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 पैसे देतात पप्पा.
हा, दे.
खाऊ देतात चॉकलेट, चॉकलेट.
असं करा.
लिपस्टिक जायला.
असे <laughs> म्हणून पप्पी दे ना. अशी कर दीदीला असं.
असं द्यायचं.
हा, असं कर. पप्पी नाही दिल्या तर.
किस द्यायचं.
Thank you.
ए, बूट आहे
मग तयार केलं ना दीदी तुला?
आहे.
हा.
बूट गेला गावाला.
दीदी तयार कसं केलं? हा.
थांबा की.
असंच आहे.
मी पाठवते, थांबा, फोटो मस्त तुम्हाला.
हा.
ठेवा म्हणजे.
ये बाबा रे, कशी तयार व्हायला लागली मग साक्षू.
PMD bus stop.
अय अय, अरे.
साक्षी.
सांग.
साक्षी, इथं उभा कर.
हा, झेंड्या कुठं आहे झेंड्या?
असं कर.
हम्म.
ए दे.
चला तर पोरीचं झेंडे उंच्याचं करायला लागलो. आता तिला तयार वगैरे सगळं केलेलं आहे, कपडे वगैरे घातले, तिला नवीन कपडे घेऊन आलेला आहे. हे वर्षी, गेल्या वर्षी काय आणलंच नव्हतं म्हणून हे वर्षी आणलेलं आहे. आता तिचं आता फोटो वगैरे काढायचे आहे, तिचं गाणं तयार करून तिला व्हिडिओ बनवायचे आपल्याला. बघा तर असं असा केलेला आहे. आता स्वयंपाक पाणी सगळं झाले आमची. आता पुढच्या तुम्हाला दाखवते कशी करायचे आहे.